विविध मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांनी 2 दिवस केलेल्या संपामुळे एसटीचे चाके थांबली होती. मात्र संपावर तोडगा निघाला असता आज बसस्थानक गर्दीने गजबजून गेले असल्याचं चित्र बघायला मिळालं.
आपल्या विविध मागण्यांसाठी राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी 2 दिवसापासून काम बंद आंदोलन सुरू केलं होतं. त्यामुळे राज्यभरातील एसटी सेवा विस्कळीत झाली होती. जिल्ह्यातील अनेक ठिकाणी आगारातील सर्व गाड्या बंद होत्या. एसटी कामगार संयुक्त कृती समितीच्या वतीने हा संप पुकारण्यात आला होता. या संपात राज्यातील 11 कामगार संघटनेच्या कृती समितीचा सहभाग होता. ग्रामीण भागातील जीवनवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एसटी बसची सेवा बंद असल्याने विद्यार्थी, नागरिक, उपचारासाठी शहरात जाणारे वृद्ध यांच्यासह सर्वच नागरिकांची मोठी गैरसोय झाली होती. एसटी कर्मचारी संघटना आणि मुख्यमंत्री यांच्यात एसटी संपावर बैठक झाली. यामध्ये सकारात्मक तोडगा निघणार का असा प्रश्न उपस्थित केला जात होता. मात्र तोडगा काढत कर्मचाऱ्यांना 6,500 रुपये मूळ वेतनात वाढ करण्याची घोषणा करण्यात आली. मंगळवारी छत्रपती संभाजीनगरच्या मध्यवर्ती बसस्थानकातून 182 पैकी केवळ 12 बस फेऱ्या दुपारी 4 वाजेपर्यंत झाल्या होत्या. सलग दुसऱ्या दिवशी सिडको बस स्थानक पूर्णपणे बंद राहिले होते. दुपारी 4 वाजेपर्यंत 144 फेऱ्यांपैकी एकही बस फेरी येथून झाली नव्हती. यामुळे आगाराचे 7,93,000 रुपयांचं उत्पन्न बुडालं. या आगारांमध्ये वाहतूक संपूर्णतः ठप्प होती. संप मिटताच सिडको बस स्थानकात प्रवाशांची गर्दी दिसून आली.